नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, तुम्ही जर का खूप देवदेव करतात, खूप उपाय करतात, हा उपाय करायचा, तो उपाय करायचा, ती सेवा करायची, तुम्ही जर का रोज खूप देवदेव करत असाल आणि इतका देवदेव करून, इतके उपाय सेवा करून देखील तुम्हाला तुमच्या मनासारखं काहीच घडत नसेल, तुमच्या मनासारखं काहीच होत नसेल, तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळत नसेल, तर पहा, नका करू इतका देवदेव. इतका देवदेव करून जर का तुम्हाला निराशाच हाती मिळत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये याच विषयाची माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तुम्ही अगदी अंतःकरणापासून स्वामींची सेवा करत आहात, आता तुम्ही थकला आहात, खचला आहात आणि जर का तुम्हाला असं वाटत असेल आता सगळं संपलं आहे, तर हा व्हिडिओ तुमच्याचसाठी आहे. पहा, जर का तुम्ही एवढं करून देखील तुमच्या हाताला नैराश्यच येत असेल, पहा, एक नास्तिक देखील आस्तिक बनू शकतो. तुम्ही एवढी सेवा करून, तुम्ही एवढे व्हिडिओ बघून, ताईंचे, दादांचे, केंद्रातले एवढ्या गोष्टी बघून तुम्ही उपाय करत असेल आणि जर का त्या उपायांचा तुमच्या जीवनावर काडी मात्र फरक पडत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. भरपूर जण स्वामींची सेवा करतात, स्वामींचे उपाय करतात. भरपूर जणांना हा प्रश्न पडला असेल, स्वामी मी तुमची एवढी सेवा करते, एवढे उपाय करते, तरी देखील माझी सेवा फलित का जात नाही, तरी देखील मला तुमचा अनुभव का येत नाही, तरी देखील मला माझ्या सेवेचं फळ का मिळत नाही? तर याच सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहा, व्हिडिओ बघायला आवडत असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सेवा उपाय करून अनेकांना याचे फायदे झाले देखील आहे, अनेकांना फळ मिळालं देखील आहे आणि अनेकांना याचं फळ मिळालं देखील नाही. आता ज्यांना याचं फळ मिळालं नाही त्यांच्यासाठी हे उत्तर आहे. पहा, स्वामी समर्थ महाराज यांची आपण दिवसेंदिवस सेवा करत असतो, तासन तास एका ठिकाणी बसून पारायण करत असतो. स्वामी कधी कोणाला असे म्हणतात का, कुठल्या पुस्तकात असं दिलं आहे का की तू एकन एक तास काम सोडून, इतर गोष्टी सोडून माझ्यासमोर बस, माझ्यासमोर माझी सेवा करत बस. बघा, स्वामी कधीच कोणाला म्हणत नाही की तू तुझं काम धाम सर्व काही सोडून माझ्यासमोर तासन तास बस. पहा, जे दिवसभरातून एक वेळा तरी फक्त पूर्ण अंतःकरणाने, पूर्ण श्रद्धेने स्वामी समर्थांचं नाव घेतात त्याच्या पाठीमागे देखील स्वामी समर्थ महाराज हे उभे राहतात. जो एक माळ मंत्र जप करतो त्याच्या मागे देखील स्वामी समर्थ असतात आणि जो 11 माळी मंत्र जप करतो किंवा तासन तास स्वामींची सेवा करतो त्याच्या मागे देखील स्वामी समर्थ महाराज हे नेहमी उभे राहतात.
आता पाहायचं झालं तर बघा, ज्यावेळेस आपण एखाद्या मंदिरात जातो, मग स्वामी समर्थांचं मंदिर असू द्या, केंद्र असू द्या किंवा तुमच्या इतर देवांचं किंवा इतर गुरूंचं मंदिर असू द्या, ज्यावेळेस तुम्ही मंदिरात जातात, मंदिरात तुम्ही 10 ते 15 मिनटं थांबतात, त्यावेळेस तुम्ही पूर्ण श्रद्धेने अंतःकरणापासून देवाजवळ गेलेले असतात. त्या ठिकाणी फक्त तुमच्या डोक्यात देव, गुरु ह्याच गोष्टी असतात. तुम्ही तिथे 10 ते 15 मिनटं जेवढा टायमिंग थांबतात किंवा राहतात तेवढ्या वेळेत तुमचं मन हे शुद्ध असतं, पवित्र असतं आणि तुमच्या मनात एकच भाव असतो, त्या गुरूंचा, त्या देवतेचा. पहा, ज्यावेळेस आपण त्या केंद्रातून, मंदिरातून किंवा मठातून आपण बाहेर येतो त्यावेळेस आपण ती व्यक्ती नसतो. जी व्यक्ती मंदिरात, केंद्रात असते ती व्यक्ती आपण बाहेर आल्यानंतर नसतो. बघा, तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला विचारून बघा, मंदिरात गेल्यानंतर आपण एकदम शुद्ध अंतःकरणाने तिथे पाया पडतो, इतरांशी वागतो आणि मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपलं ते अंतःकरण शुद्ध पवित्र कधीच नसतं. म्हणजेच आपण मंदिरात जाऊन जे 10 ते 15 मिनटं तिथे थांबतो तेवढ्या वेळात आपण जेवढे आपले कर्माचे प्लस पॉईंट वाढवतो, बघा चांगले कर्म वाढवतो, तेच आपण मंदिरातनं बाहेर आल्यानंतर आपले तेवढे कर्म आपण शून्य करत असतो. म्हणजे आपण आपल्या कर्माचा जेवढा बँक बॅलन्स वाढवलेला असतो तेवढा बँक बॅलन्स आपण पुन्हा बाहेर आल्यानंतर शून्य करत असतो. कारण बाहेर आल्यानंतर आपण ती व्यक्ती राहत नाही आणि याचमुळे आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. ज्यावेळेस आपण जी पण काही सेवा करतो, मग ती अगदी पारायणाची असू द्या किंवा मंत्रमाळ जपाची असू द्या किंवा फक्त नामस्मरणाची असू द्या, तुम्ही पूर्ण श्रद्धेने, पूर्ण मनापासनं, अंतःकरणाने ती सेवा करा. तुम्ही केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. मग ही सेवा करत असताना आपण इतरांचं वाईट चितायचं नसतं, इतरांना वाईट बोलायचं नाही, कोणाशी वाद घालायचा नाही, कोणाशी बळच भांडणे करू नये, मोठ्यांचा अनादर करू नये. ज्या वेळेस आपण ह्या सर्व गोष्टी करायला चालू करू, स्वामींनी जे वचन दिले आहेत, जे विचार सांगितले आहेत, ते विचार घेऊन आपण ज्यावेळेस वागू त्यावेळेस आपण केलेल्या संपूर्ण सेवेचं फळ आपल्याला मिळतं. आणि त्याच वेळेस बघा, तुम्ही म्हणताल की आम्ही केलेल्या सेवेचं फळ आम्हाला हे संपूर्ण मिळालं आहे. पहा, आपण खूप सेवा करतो, पाठ करतो, सर्व काही करतो आणि ज्यावेळेस आपण आपल्या नातेवाईकांमध्ये जातो, मित्रमंडळीमध्ये जातो किंवा घराच्या बाहेर जातो आणि आपल्याला जेव्हा इतर व्यक्ती भेटतात आणि त्या व्यक्ती जेव्हा इतरांचं कुजबूज आपल्याकडे करत असतात आणि आपण ते जेव्हा ऐकत असतो तेव्हा आपले कर्म हे शून्य होत असतात. ज्यावेळेस आपण समोरच्या व्यक्तीचं ऐकून तिसऱ्या व्यक्तीला वाईट ठरवत असतो त्यावेळेस आपण कमवलेलं कमवलेलं पुण्य हे शून्य होत असतं. पहा, म्हणूनच आपण केलेल्या सेवेचं, उपायांचं फळ आपल्याला मिळत नाही. आता पहा, सर्वच असे एकदम हे नाही आहे की बघा प्रत्येकजण हा शुद्ध किंवा प्रत्येकाचा चांगला विचार करणारेच असतील, वाईट विचार मनात येणारच नाही असं नाही. प्रत्येकाच्या मनात वाईट विचार येतात, प्रत्येकाला संसार असतो, संसारात अडचणी असतात, भरपूर अशा समस्या असतात आणि त्यामुळे आपण उलाढाल करताना बऱ्याच वेळा आपल्याकडनं चुका देखील होत असतात. तर ह्या चुका आपल्याला कमी करायच्या आहेत. चुका एकदम कमी होत नसतात किंवा आपण म्हटलं उद्यापासून सर्वांची चांगलंच वागायचं आणि समोरचा जर का आपल्याशी वाईट वागत असेल, आपल्याशी भांडत असेल तर आपल्याला थोडाफार राग येणारच, आपण काहीतरी बोलणारच. तर बघा, ह्या गोष्टी हळूहळू आपल्याला कमी करायच्या आहेत. आपण आपली स्वामी सेवा वाढवायची आहे. ज्यावेळेस आपल्या मुखात, आपल्या अंतःकरणात, आपल्या श्वासात ज्यावेळेस स्वामींचं नाव असेल त्यावेळेस आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. आपण काही इतके मोठे स्वामी भक्त नाहीत, परंतु आपण स्वामी सेवा करायला चालू करा किंवा स्वामी सेवा ही नक्कीच करू शकतो आणि आपण आपल्या प्रत्येक श्वासातनं स्वामींचं नाव हे घेऊ शकतो. ज्या वेळेस आपल्याला ह्या सर्व गोष्टी जमेल त्यावेळेस आपण खरे स्वामी भक्त आहोत आणि त्यावेळेस आपल्याला स्वामींची कृपा नक्कीच प्राप्त होईल. तुम्ही ज्या गुरूंचं करत असाल त्या गुरूंची तुम्हाला कृपा नक्कीच प्राप्त होईल. पहा, तर आपण केलेल्या सेवेचं, उपायांचं फळ का मिळत नाही? आपण एका बाजूने आपलं पुण्यकर्म हे वाढवत असतो आणि काही कारणास्तव, काही कारणाने दुसऱ्या बाजूने हे कर्म, चांगले कर्म आपण शून्य करत असतो. म्हणूनच आपण केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही. आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. स्वामी कोणाचंही कधीच उसणं ठेवत नाही, प्रत्येकाचं ते पुन्हा परतफेड करून देत असतात. प्रत्येक सेवेचं फळ ते प्रत्येकाला देत असतात, परंतु प्रत्येक सेवेला एक योग्य वेळ येणे गरजेचं असतं. प्रत्येकाला कष्ट करणं हे गरजेचं आहे, कष्टाशिवाय पर्याय नाही. त्यामुळेच आपल्या सेवेबरोबर आपल्याला कष्ट देखील करायचे आहेत आणि आपण कष्ट करत असताना स्वामींची किंवा आपल्या गुरूंची सेवा देखील आपल्याला करायची आहे. आपण आपल्या स्वकष्टावर, स्वकर्तृत्वावर सर्व करण्याचा प्रयत्न करा. याला त्याला दोष देण्यापेक्षा आपण आपल्यात काय कमी आहे ती भरून काढा. आपण कणखर बना. आपण म्हणजे स्वावलंबी, इतरांवर स्वावलंबून राहू नका. स्वामी सेवा करा, कष्ट देखील करा, आपले कर्म चांगले ठेवा. बघा, तुम्ही केलेल्या सेवेचं 100% फळ तुम्हाला एक दिवस भेटणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या गुरूंचं नाव लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.